आपल्यासोबत Congress नेते आणि अर्थतज्ञ Bhalchandra Mungekar आहेत. आपण त्यांना विचारूया की राहुल गांधींची सभा त्यांना कशी वाटली, पुण्यामध्ये ते आहेत.
राहुल गांधी यांची सभा आज अप्रतिम झाली. त्यांच्या सगळ्याच सभा चांगल्या होतात, परंतु आजची सभा ही अत्यंत गाजली, कारण त्यांनी ज्या आत्मविश्वासाने भाषण केलं, जे मुद्दे घेऊन त्यांनी मोदींवर कडाडून टीका केली, ज्या पद्धतीने Congress चा मॅनिफेस्टो बांधला आणि ज्या पद्धतीने लोकांच्या मध्ये एक विश्वास संपादन केला, तो अवर्णनीय अशा प्रकारचा होता. म्हणून आजची मिटिंग ही 100% यशस्वी झाली आणि त्यांच्या Congress च्या पुढच्या यशाची ही नांदी आहे, अशा प्रकारची आजची मिटिंग झाली असं माझं मत आहे.
सर, सध्या एक मुद्दा गाजतोय की संपत्तीचं वितरण झालं पाहिजे. तुमचे Congress चे नेते जे आहेत सॅम पित्रोदा यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे आणि हेच वक्तव्य आता विविध सभांमधून पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असतील हे मांडतायत आणि ते सांगतायत की Congress तुमची संपत्ती घेऊन ज्यांची जास्त मुलं आहेत त्यांना वितरित करेल.
हा संपूर्णपणे बीजेपी आणि मोदी यांच्याकडून धादांत अत्यंत अप्रचार आणि खोडसाळपणाचा प्रचार आहे. सॅम पित्रोदा असं म्हणाले की अमेरिकेमध्ये आणि वेस्टर्न कंट्रीजमध्ये, पाश्चिमात्य देशामध्ये इनहेरिटन्स टॅक्स आहे. म्हणजे आई वडिलांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांची लाखो कोट्यावधी रुपयाची संपत्ती मुलांना जी मिळते, ती संपत्ती त्याला पूर्ण मिळण्याच्या ऐवजी त्याच्यावर संपत्ती कर लावावा, वारसा कर लावावा आणि त्यातील काही भाग हा सार्वजनिक आरोग्य, शिक्षण यासाठी खर्च करावा, याला इनहेरिटन्स टॅक्स असं म्हणतात. Congress ने आपल्या मॅनिफेस्टोमध्ये सॅम पित्रोदांच्या या भूमिकेचा उल्लेख केलेला नाही. सॅम पित्रोदांची भूमिका ही अधिकृतपणे Congress ची भूमिका नाही. राहुल गांधींची भूमिका अशी आहे, भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल 39 ब प्रमाणे असं म्हटलेलं आहे की देशाच्या संपत्तीचं रेग्युलेशन, त्याचं ऑपरेशन आणि इकॉनॉमीचं एकंदरीत फंक्शनिंग अशा तऱ्हेने व्हायला पाहिजे की ज्याच्यामुळे मुठभर लोकांच्या हातामध्ये संपत्तीचं केंद्रीकरण होता कामा नये. राहुल गांधींचा मुख्य विरोध या देशातील मुठभर लोकांच्या हातामध्ये देशातील संपत्ती आहे आणि कोट्यावधी लोक गरिबीत जगतात, त्यांच्यामध्ये कुठल्या प्रकारचा ताळमेळ नाही. या देशामध्ये 166 बिलियनेअर आहेत. या देशामध्ये 1% लोकांच्या हातामध्ये जवळजवळ 40% संपत्ती आहे. हे राहुल गांधींना अमान्य आहे. परंतु त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे संपत्ती, सगळी संपत्ती, राष्ट्रीय संपत्ती सार्वजनिक आणि खाजगी एकत्रित करून तिथं समान वाटप करावं अशा प्रकारचा कोणताही उल्लेख Congress च्या मॅनिफेस्टोमध्ये नाही आणि राहुल गांधींनी यांनी सुद्धा तशा प्रकारचा कधी उल्लेख केलेला नाही. केवळ राहुल गांधींच्या विरोधामध्ये त्यांना अवमानित करण्यासाठी त्यांच्या विरुद्धचा हा धादांत अपप्रचार आहे असं माझं म्हणणं आहे.
सर, दुसरीकडे असं म्हटलं जात आहे की प्रत्येक महिलेला 1 लाख रुपये दिले जातील आणि प्रत्येक बेरोजगार तरुणाला वर्षाला 1 लाख रुपये त्याला भत्ता दिला जाईल, म्हणजे ग्रॅज्युएशन नंतर की त्याचं अप्रेंटिसशिप. तर हे अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं कशा पद्धतीनं बरोबर आहे की चूक आहे?
हो, 100% बरोबर आहे. मोदी जर या देशातील 16 लाख रुपये, 16 लाख कोटी रुपयांचं कर्ज मोठ्या मोठ्या आणि मध्यम उद्योजकांचं जर माफ करतात, एकंदर नॉन परफॉर्मिंग असे बँकांचे बुडीत कर्ज जे आहे ते 66 लाख आहे. त्यापैकी 16 लाख कोटी रुपये मोदींनी हे कर्ज माफ केलेलं आहे. या देशामध्ये 16 लाख कोटी रुपये पंतप्रधान कर्ज माफ करू शकतात. त्या देशामध्ये काही लोकांना, तरुणांना जे अनेक वर्ष रोजगाराशिवाय राहतात, त्यांना प्रत्येक वर्षी नोकरी मिळेपर्यंत एक वर्षासाठी अप्रेंटिसशिप देऊन 1 लाख रुपये त्यांना दिले तर सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून ते पुढचं पाऊल पडेल. तर भाऊ करण्याचं काय कारण आहे? I think is absolutely right. Congress चा मॅनिफेस्टो हा न्यायावर आधारलेला मॅनिफेस्टो आहे आणि न्याय भूमिका आहे असं माझं मत आहे.
धन्यवाद सर या सगळ्या चर्चेसाठी. माय महानगरसाठी मी उन्मेष खंडाळे, पुणे.